पेरूच्या वाडीमध्ये पक्ष्यांची वाडी आणि बोटिंग गेम झोन, तर त्या ठिकाणी आम्हाला जायचं आहे. तर या दिशेनं जायचं आहे आम्हाला. इथं पायऱ्या बघा कशा बनवल्या. पेरूची वाडी खूप सुंदर आहे. या ठिकाणी आल्यानंतर आहे ना मन प्रसन्न होऊन जातं. ओ बापरे, काय गर्दी बा तिकडं. हे बघा.
आंघोळ करायची का त्याच्यात?
हा
आंघोळ एवढं पाणी नाही त्याच्यात, कमीच आहे.
माऊली म्हणतोय आंघोळ करायची का याच्यामध्ये. हे बघा, इकडून पाणी इकडून पाणी, मधीच हा ब्रिज आहे. इथे एक कुत्रा पण आहे. हे बघा, ही छोटी बोट आहे बघा, त्याच्यामध्ये बसले बघा हे किती जण. तर आपल्याला त्याच्यामध्ये जायचंय, बोटमध्ये बसायचं ना? तुला बसायचं बोटमध्ये? ओके चला, हळूहळू माऊली. तर आम्ही चाललोय आता बोटमध्ये बसायला. फार गर्दी आहे, पण बघू आता आपला नंबर लागला तर लागला. तर या ठिकाणी एवढे लोक आहे अजून, कधी आमचा नंबर लागायचा काय माहिती. माऊलीचे प्रेक्षक भेटले बघा, माऊलीचे सबस्क्रायबर, माऊलीचे व्हिडिओ नेहमी बघतात.
नाही बोलले
भेट त्यांना.
काय कर ना.
कुठले तुम्ही? शेगाव, गजानन महाराज शेगाव. अरे बापरे, काय नाव दादा तुझं?
तुझं नाव सांग.
बघा या बोटमध्ये एवढे लोक बसलेले आहे. तर मित्रांनो, आपल्याला पहिले तिकीट काढावं लागणार आहे बोटिंगसाठी. तर 100 रुपये तिकीट आहे या ठिकाणी. लय तहान लागले तर आम्ही बिसलेरी घेतली या ठिकाणी आणि बोटिंग करायला चाललोय आता आम्ही. तर 250 रुपयामध्ये तीन तिकीट आहे आमच्या तिघांचे, माऊलीचं, माझं आणि शीतलचं. तर पाठीमागे बोटिंग करण्यासाठी या ठिकाणी. तर आता बरीच गर्दी कमी झाली म्हणून आता चाललोय. एक तासापूर्वी आम्ही तिकीट काढलं होतं बोटिंगचं, तर आता चाललोय आम्ही बोटिंगला. एक तासापूर्वी ज्यावेळेस आलो त्यावेळेस या ठिकाणी खूप गर्दी होती बोटिंगसाठी. तर हे बघा, ती बोट आता त्या तिकडे गेलेली आहे. गोल गोल बोट आहे आणि अतिशय सुंदर असं निळगार पाणी आहे. चप्पल नाही फेकायची, चप्पल इथंच काढून ठेवायची माऊली. हा हा, ही पेरूची वाडी मित्रांनो.
छान वाटतं पण आहे ना.
हा इथं ब्रिज आहे बघा समोर, हा ब्रिज आहे. या ब्रिजवरून यायचं आणि या ठिकाणी लहान मुलांना खेळण्यासाठी अनेक प्रकारचे पाळणे पण आहे, वेगवेगळे जम्पिंग जपांग वगैरे, बाउन्सिंग बॅग, त्याच्यानंतर रील पॉईंट. तर आता ही होडी इथं आल्यानंतर आम्ही बसणार आहे या होडीमध्ये. हे बघा, हे पण आले, यांना पण बसायचं होडीत.
तिकडे आली ती. पप्पा बोट तिकडे गेली, मला बसायचं होतं.
येईल ना, थांब ना, आता त्यांनी पण तिकीट काढलेलं आहे त्या लोकांनी. हा, ती बोट इकडे आले का आपणच बसणार आहे. तर मित्रांनो, आम्ही चपला बोट या ठिकाणी काढून ठेवले. आता बोट कधी येईल त्याची वाट बघू राहिलो आम्ही. या ठिकाणी बसलोय.
पप्पा याच्यात मासे असतील का हो?
नाही, या पाण्यामध्ये मासे नाही. हे तळं बनवलेलं आहे आर्टिफिशियल बोटिंगसाठी. माऊली केव्हाचा बोटकडे बघू राहिला की ती बोट कधी येईल इकडे आणि कधी बसेल एकदाच त्या बोटमध्ये. पण ती बोट अजून तिकडे दूरवर गेलेली बघा.
नाही येऊ राहिली.
येऊ राहिली का?
ये बी आले मागे.
हा, अजून पाठीमागे लोक आलेले, त्यांना बसायचंय बोटिंगमध्ये.
आणि मला बसायचंय.
तू बसणार का आधी?
आली पाहिजे जवळ थोडी. बघा.
आली का?
हा.
तर मित्रांनो बघा ते कसे राऊंड राऊंड फिरवताय बघा, खूप भारी वाटतंय. असं राऊंड राऊंड पण फिरवतात ना, त्याच्यामुळे ते मजाच वाटते जरा, एक वेगळीच मजा आहे बघा यामध्ये पण.
बाबा आली.
आली आली. तर मित्रांनो हे बघा, ही बोट जवळ आली. आता आम्ही बसणार आहे या बोटमध्ये. हात पकड. हो चल बस. तर आम्ही बसलो आता या बोटमध्ये. बस हळूहळू माऊली,
मला रोज
पाणी.
भारी आहे ना पाणी. तर मित्रांनो बसले बघा आमच्यासोबत हे लहान बाळ पण आहे. तर आता आम्ही आमची बोट आता निघते. आम्हाला तिकडे पण जायचंय त्या कोपऱ्यापर्यंत आणि इकडच्या त्या शेवटच्या कोपऱ्यापर्यंत जायचंय.
चल.
अरे अरे याला ते धडकली आमची बोट आहे बघा, इकडे धडकली.
मजा वाटते ना माऊली?
या टोकापासून आम्हाला त्या टोकापर्यंत जायचंय. तर अगदी 1 मिनिटामध्ये या टोकाला पोचते आमची बोट बघा. 250 रुपयामध्ये मजा.
मला असं बसायचं तुमच्या मांडीवर.
माऊली बसला या बाळाजवळ. त्या टोकापर्यंत बोट गेली होती, आता त्या दुसऱ्या टोकापर्यंत बोट जाईल आता. भारी ना बोट.
खोल आहे का खूप खाली?
हा काय?
5 फूट खोल आहे.
तर हे बघा या ब्रिज खालून आपली बोट चालली आता. या ब्रिजवरून आम्ही आलो होतो, त्या ब्रिज खालून ही बोट चालली आता, या टोकाला जाईल आता. हे बघा हा हा ब्रिज. भैया तुमचं काय नाव आहे? नितीन. नितीन. तुमचं भैया? शुभम. शुभम. शुभम आणि नितीन.
बोट किती छान बनवली.
ही बांबूची बोट बनवली आहे आणि या बांबूच्या बोटमध्ये हे असं ठेवलेलं आहे बसायला, गवतासारखं आहे प्लास्टिकचं आणि त्याच्या खाली चटई आहे. आणि मित्रांनो या बोटमध्ये 5-6 जण आरामशीर बसू शकतात, इतकी मोठी बोट आहे ही. गोल गोल बोट आहे, एकदम गोल गोल. पहिल्यांदा बसलोय आम्ही अशा बोटमध्ये. काल कुठल्या बोटमध्ये बसलो होतो आपण? स्कूटर बोटमध्ये बसलो होतो ना. तर आम्ही या टोकाला पोचलोय बघा. या टोकाहून पुन्हा जायचंय आपल्याला आपल्या स्पॉटवर, की ज्या ठिकाणी आपण या बोटमध्ये बसलो होतो त्या ठिकाणी. तर पहिले ब्रिज खाली जायचे सावलीमध्ये. आता ऊन पण खूप झालंय, त्यामुळं फार गरम होतंय, घामाच्या धारा निघताय अंगातून. तर बघा हे मित्रांनो कसं आहे ते, झापू, झापू म्हणतात त्याला, झापू.
पाणी माग लोटायचं.
या ठिकाणी गोल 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 फिरवणार आहे. पहिले या ठिकाणी अशी अशी बोट होती बघा, ही बदकाची बोट होती. ही बोट आता गोल गोल फिरवली जाते बघा.
गोल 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 गोल.
गोल गोल राहिली.
अरे का माझ्यावर आली का आत्ता खरं बसल्यासारखा काहीतरी वाटतंय, आनंद वाटतंय बरं का. हे बघा,
वाव, बरं वाटते पडायला बरं का?
हात पकडा. हा. आणि गोल गोल फिरवल्यावर चक्कर आल्यासारखं झालं बरं का अगदी.
चक्कर आले आता उतरत टायमाला चौकट जाते.
<laughs> हा, खरंच खरंच चक्कर आले बरं का.
गोल गोल फिरवलं. तुला चक्कर आली का? हा?
तर मित्रांनो, आमचं आता झाले 250 रुपये वसूल. आता आम्ही उतरणार आहे या ठिकाणी.
उभा रे.
चला, आपला स्पॉट आला, आता उतरा. तर आमची झाली ही बोटिंग करून 250 रुपये एकदम एकदम वसूल झाले. थांब, त्या बाळाला हात पकड.
याला पकडा, याला वरती घे.
हा, हात दे. हळू हळू हळू.
अरे मला चक्कर यायला लागली, ते गोल गोल फिरवलं तर.
माऊली, तुला चक्कर नाही येत ना? नाही ना? या बोटमध्ये आता दुसरे बसले बघा प्रवासी. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.